Kala Darpan News.
चांदी कारखानदार असोसिएशन हुपरी यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं भौगोलिक उपदर्शन रजिस्ट्री भारत सरकार यांच्याकडून हुपरी येथील सर्व प्रकारच्या उत्पादित चांदी हस्तकला दागिने यांना केंद्र शासनाकडून दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हुपरी सिल्वर क्राफ्ट हे जी आय मानांकन मंजूर झाले. सदर मानांकनाचे सर्टिफिकेट माननीय नामदार श्री सदर मानांकनाचं सर्टिफिकेट नामदार उदय सामंत यांच्या हस्ते दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदर मानांकनाचं सर्टिफिकेट उदय सामंत यांच्या हस्ते दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील विशेष शासकीय कार्यक्रमाअंतर्गत संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर नाईक आणि उपाध्यक्ष श्री दिनकरराव ससे आणि संचालक मंडळ यांना प्रदान करण्यात आलं. सदरवेळी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध शासकीय अधिकारी आणि औद्योगिक उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित राहिले. हुपरी सिल्वर क्राफ्ट हे मानांकन संस्थेस मिळवून देणेकामी नाबार्ड कोल्हापूर आणि हस्तकला बोर्ड कोल्हापूर आणि जिल्हा उद्योग केंद्र कोल्हापूर यांचे विशेष सहकार्य लाभले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.